श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणजे फुलांची पाकळी, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी. अशक्य ही शक्य करतील स्वामी, संकटात पडण्याआधीच तारतील स्वामी. स्वामी साऱ्या ब्रह्मांडाची माऊली, शेवटपर्यंत ठेवते आपल्या भक्तावर सुखाची सावली. शेवटपर्यंत ठेवते आपल्या भक्तावर सुखाची सावली. सुखासाठी धडपड असावी, पण त्या सुखाला कुठेतरी असमाधानाची सीमा असावी. परमेश्वर हा प्रत्येकाला काही ना काही देतच असतो, पण आपल्याकडे जेवढा आहे तेवढा आपण पाहत नाही. आपल्याला दुसऱ्याचंच खूप हेवा वाटत असतो. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यातच आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं आहे हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. ज्याची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होत असते त्यांना हरण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआपच त्या व्यक्तीला मिळत असतात. समाजामध्ये वावरत असताना आपल्याला कधीकधी असंही दिसत असतं की जुने पुराणे किंवा फाटके कपडे घालून दिसणारी व्यक्ती भिकारी व लाचार असेलच असे नाही. समाजात राहणाऱ्या प्रत्येकाची राहणीमान तसंच स्वभावसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. म्हणून कोणाचाही कोणाच्याही विषयी पूर्ण माहिती न घेता त्यांनी घातलेल्या कपड्याकडे बघून त्याला लाचार समजू नका किंवा त्याची लायकी काढू नका. सांगता येत नाही कधी कोणाचे दिवस निघतील आणि आपल्याला पश्चाताप पडण्याची वेळ येणार नाही, कारण प्रत्येकाकडं त्या प्रकारची अजामर संपत्ती नसते. जीवन जगत असताना असेही क्षण येतात आणि ते निघूनही जातात, पण ज्या क्षणातून आपल्याला काही शिकायला मिळाले असेच किंवा अनुभव आले असतीलच असे मार्गदर्शन मिळाले असतील तर त्या क्षणांना कधीही विसरू नका. जीवनात आपापल्याला बरेच काही मिळवता येते, पण गेलेले क्षण कधीच परत पुन्हा मिळवता येत नाही. म्हणून आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीचे सोने करा. आपण दररोज जीवन जगत असताना आपल्या मनातला कचरा रोज साफ केला पाहिजे. तो कुठल्या झाडूने नाही तर देवाच्या नामजपाने झाडला जातो. आता हा कचरा कुठला, तर पहिला मीपणा, दुसरा अहंकार, गर्व, वासना, काम, क्रोध, लोभ, मत्सर ही सर्व आहेत मीपणाची उदाहरणे. आणि हे सर्व कचरा आपण रोजच्या रोज साफ करायला हवा. ज्याप्रमाणे लिंबाच्या रसाचा एक थेंब हजारो लिटर दुधाचा नाश करतो, त्याचप्रमाणे माणसातील अहंकार त्याच्या चांगल्या नात्याचा नाश करत असतो. म्हणून आपण जीवन जगत असताना वागताना, चालताना, बोलताना नीट बोललं पाहिजे, तरच आपली नातीसुद्धा चांगल्या प्रकारे राहतील, नाहीतर आपण प्रत्येकाशी भांडत बसू.
आपल्याकडून एखाद्या व्यक्तीच्या जीवनात आनंद व चेहऱ्यावर हास्य फुलवता येत असेल तर त्यातून जे समाधान आपल्याला मिळतं ते खरे आपले समाधान आहे. हे मिळणारे समाधान जगावेगळे असते. पण एखाद्या व्यक्तीकडून आपण करत असलेल्या कार्याला वारंवार विरोध होत असेल तर, वाट अडवणे होत असेल तर किंवा निंदा होत असतील तर जास्त मनावर घेऊ नका. कारण मेंदू तर प्रत्येकापाशी असतो. फरक फक्त एवढाच असतो की प्रत्येकाची विचारसरणी मात्र एकसारखी नसते. म्हणून त्यांना त्यांचे काम करू द्या. आपण आपले काम करत राहा. त्या तशा बोलणाऱ्या व्यक्तीकडं, टीका करणाऱ्या व्यक्तीकडं तुम्ही कधीच लक्ष देऊ नका. स्वामी नेहमी म्हणत असतात, आयुष्याच्या वळणावर धावायचं किती, चालायचं कसं, बसायचं कुठं आणि थांबायचं कधी हे ज्याला कळतं त्याला जीवनाचं उत्तम समायोजन करता येतं. ज्याचा बोलण्याचा वेग एकपट, ऐकण्याचा वेग दुप्पट आणि चालण्याचा वेग तिप्पट असतो ती माणसं जास्त यशस्वी होतात. म्हणून आपण दुसऱ्याकडे लक्ष न देता आपण आपलं कार्य नेहमी करत राहावं. स्वामी नेहमी सर्वांना सांगत असतात, चांगलेपणा आणि खरेपणा शोधून इतरांकडे सापडणार नाही. तो आधी आपल्या स्वतःच्या अंगी असावा लागतो. मानव नेहमी इतरांचे दोषच पाहत असतो, पण त्या मानवाचे गुण पाहत नाही, बघत नाही. आपल्या इतरांना समजून घेण्याचा व दुसऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्याचबरोबर आपण ज्या अपेक्षा इतरांकडून करत असतो त्या आधी आपण पूर्ण करू शकतो का याचा विचार आपण स्वतः केला पाहिजे. इतरांनी सदैव खरे बोलावे ही अपेक्षा करताना आपण किती खरे वागतो हे देखील पाहायला हवे. ज्यावेळी आपण आपल्यात सकारात्मक बदल करून त्यावेळी आपल्याला आजूबाजूचे सर्व काही चांगले दिसायला लागेल. जगणेसुद्धा आपल्याला आनंदाने जगता येईल. म्हणून आपण इतरांकडे दोष न देता आपण आपले स्वतःचे दोष कमी करावेत असं श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणत असतात. मनुष्य हा भावनाचा पुतळा आहे. बऱ्याचदा तो आपल्या कुटुंबियाकडून, मित्रमैत्रिणीकडून, गुरुकडून, आपले सहकारी, जीवनसाथी, समाजाकडून खूप काही अपेक्षा ठेवत असतो. आपल्या कामाचे सर्वांनाच कौतुक करावे, सतत यश लाभावे, कुठेही आपण कमी पडू नये, कुठेही आपण मागे पडू नये असंच प्रत्येकाला वाटत असतं. पण तसं होत नसतं. आपापल्याला जे हवे आहे ते ते लगेच आपल्याला मिळेल अशी आपण अपेक्षाही करायची नसते. आज ना उद्या ते आपल्याला मिळणारच आहे. आपण अपेक्षा जर ठेवली तर ते आपल्याला लवकरात लवकर मिळणार नाही. आणि जर आपण अपेक्षा न ठेवता जर कुठलं कार्य केलं तर ते कार्य आपलं निश्चितपणे लवकर होईल. आणि एखाद्या वेळेस जर आपल्याला आपल्या पदरी निराशा जर आली तर आपल्या मनातली आपण शक्ती कमी करायची नाही. कमजोर मनाची व्यक्ती हे सहन करू शकत नाही. तीव्र आघाताने ती नैराश्याच्या गर्तेत सापडते व स्वतःला कमी समजते. न्यूनगंड त्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होत असतो. पण आपण तसा न्यूनगंड निर्माण होऊ द्यायचा नाही. इतरांपासून आपण दुसऱ्या आपल्याला दूर ठेवलं पाहिजे. प्रसंगी स्वतःला स्वप संपवण्याचा आपण प्रयत्न कधीही करायचा नाही.
पाण्यामध्ये, नदीमध्ये सुद्धा पहा, मेलेली मासळी ही पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून जात असते आणि जिवंत मासळी ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालत असते. तसे आपणही जिवंतपणाची लक्षणे असल्यास गैरव्यवहार, अन्याय, भ्रष्टाचार, वाईट कृती आणि वाईट गोष्टी या सगळ्यांचा आपण विरोध कडाडून केला पाहिजे. तुम्ही फक्त एवढे करत चला, डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. फक्त तुम्ही एक करत चला, श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात टेकवण्याची कधीच वेळ येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमची वाट पाहत आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.